कैलासवासी भुजंगराव ठमाजी आटोळे पैलवान कुस्ती स्पर्धा उत्साहात. दरवर्षीप्रमाणे खंडोबा यात्रेच्या निमित्ताने दिनांक सात डिसेंबर रोजी शनिवारी मौजे भाटीपुरी येथे कैलासवासी भुजंगराव ठमाजी आटोळे पैलवान कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध कुस्तीपटूंनी भाग घेऊन सहभाग नोंदवला होता. यावेळी प्रमुख उपस्थित बन्सीबार आटोळे, माननीय जिल्हा परिषद सदस्य भादवराव राऊत, जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट मोहित भुजंगराव आटोळे, अशोक आदवराव राऊत, तुकाराम गोरे, बाबासाहेब खेमाजी आटोळे, किसनदादा गोरे, शांतीराम बोंद्रे, विठ्ठल बोंद्रे, भाऊसाहेब कावळे, विठ्ठल राऊत, संदीप गाडे, उपसरपंच पांडुरंग कावळे, ग्रामपंचायत सदस्य रामदास भाकडे, ग्रामपंचायत सदस्य व संपूर्ण गावकऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
भुजंगराव आटोळे यांच्या स्मरणार्थ जे काही वर्षानुवर्ष चाललेला हा खेळ आहे, खरं तर एकीकडे आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये हा खेळ एकीकडे पावत चाललेला आहे आणि भाटीपुरी सारख्या गावामध्ये मातीतला खेळ आज बघण्याचा जो काही आनंद मला मिळाला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. एकीकडे आपण जर पाहिलं तर आज कबड्डी असेल, कुस्ती असेल, या फक्त मॅटवर खेळल्या जातात, मातीतला खेळ कुठं बघायला भेटत नाही. पण मलाही असं वाटलं होतं की आज भाटीपुरी गावामध्ये जर पंचवीस तीस पैलवान असतील तर खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि हा मातीतला खेळ बघण्याचा जो काही आनंद मला मिळाला तो आनंद खरं तर गगनात मावण्यासारखा आहे. कारण आज गाव खेड्यातील तरुण मुलाला जी काही या मातीतल्या खेळातून संधी मिळते आणि खरं तर या गावाचं अभिनंदन यासाठी केलं पाहिजे की हा खेळ खेळल्यामुळे या गावातील तरुण मुलं व्यसनाधी व्यसनापासून दूर राहण्याचा खरा प्रयत्न हा गावकऱ्यांचा आहे. त्यामुळं या सगळ्या भाटीपुरी गावाचं मनापासून अभिनंदन आपण व्यक्त केलं.
तसेच आपल्या अ, समोर आहे वकील साहेब, थोडं तुम्ही बोला.
अ, आमच्या आमच्या भाटीपुरी गावामध्ये जवळपास अ, शंभर वर्षापासून हा कुस्तीचा अ, कुस्तीची जी दंगल आहे ती चालू आहे. आणि अ, आमचे वडील कैलासराव भुजंगराव ठमाजी आटोळे हे पहिले हे आखाडा भरवायचे. त्यानंतर आमची टीम, गावातील मुले हे आखाड्यासाठी वर्गणी करतात आणि तेव्हापासून त्यांच्या नावावर कैलासवासी भुजंगराव ठमाजी पैलवान आटोळे यांच्या नावे हा कुस्तीची दंगल दरवर्षी भरवतात आणि सर्व गावकरी त्यासाठी सहकार्य करतात. आणि कुस्ती ही सध्या काळाची गरज आहे, कारण त्यामुळं शरीर जे निरोगी राहतं, जे मुलं हे तरुण हे व्यसनापासून अ, दूर राहतात. आणि आता जे खाणं आलंय, आता सारं रासायनिक झालंय, कारण आपण जर ज्वारी पेरली तरी त्याला रासायनिक खत औषध आपण देतो आणि ती पचाची जर ताकद असेल त्याच्यासाठी निरोगी शरीर लागतं, कारण ते पचण्यासाठी आता खूप मेहनत आणि त्याला शरीर पण चांगलं लागतं. नाहीतर आता कॅन्सर सारखा महा भयानक रोग आलाय आणि त्यामध्ये आता सध्याचं जर पाहिली आपण परिस्थिती तर शंभर पैकी नव्वद जणाला कॅन्सर होणार आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं सहसा निरोगी शरीरच ठेवावं अशी आमची इच्छा आहे.
आता आपल्यापाशी हे लामा पैलवान.
मॅडम, सातपुरुषां चालत आलेली परंपरा आता मॅट निघली. मॅट निघली मात्र तितकीच माती पण महत्वाची आहे. गावोगावी आता पूर्वी कुस्तीला राज आश्रय होता, आता कुस्तीला राज आश्रय नसून गावोगावी आता तालमीची गरज आहे, ही अत्यंत काळाची गरज आहे.
आता आपल्या गावातील रहिवासी जिल्हा परिषद सदस्य.
परंपरागत आमच्या इथे कुस्तीचा आखाडा परंपरागत चालूच आहे आणि गावोगावी वर्गणी करून गणेश कार्यक्रम चालू आहे.
हे जिल्हा परिषद सदस्य यादवरावजी संजय.
संजय बोल.
या भाटेपुरी गावाची ओळख सांगायची झालं तर ह्या गावात इतके मातब्बर पाहिलं होते की ह्या गावात ज्यावेळेस एखादा भंडारा किंवा पंगत राजे त्यावेळेस इथं खोऱ्याने शिरा वाढला जात होता. म्हणून या गावाची नाळ ही एकदम मातीशी जुळलेली नाळ आहे. सुरुवातीपासून कमीत कमी हा आखाडा मला कळतो तसं तीस ते पस्तीस वर्षापासून सदैव चालू आहे. आणि या आखाड्याला गावातील जे राजकारणी लोक असेल किंवा सर्वसामान्य लोक असेल, सर्व मिळून आखाडा कोणत्या पद्धतीने चांगल्या प्रकारे कसा का भरवता येईल आणि आखाड्याचं आखाड्याचं स्वरूप हे पूर्ण जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला कसं पोहोचेल यासाठी भरभरीने गावातील तरुण, गावातील नागरिक व सर्व कुस्तीप्रेमी हे मदत करतात.